प्रसादेन सर्वे अर्थाः भवन्तु ते.
अ, शाहू महाराजांच्या पुतळ्याखालीच आंदोलन करताय. एका बाजूला हे आंदोलन करत असताना परवानगी देखील नाकारले, काय सांगाल?
नाही, शेतकरी असतील, शहराचे ग्राहक असतील, या सगळ्या असंख्य विषयांवर मी आज निर्णय घेतला की मी माझ्या पंजोबांच्या पुतळ्या चरणी मी बसीन. तसं आपल्याला माहिती आहे की वीज दरवाढबद्दल ग्राहक असतील, शेतकरी असतील, कृषी पंपाचा विषय असतील का उद्योजक असतील, त्याच्यावर प्रचंड घोषणा करूनही सरकार त्याची अंमलबजावणी करत नाही. आता वीज कनेक्शन कपात करताना विरोध केला तर त्याच्यावर केसेस करू असा निर्णय सरकारने घेतलेला आहे. पन्नास हजार रुपये अनुदान डिक्लेअर करून, जी आर काढून, तरतूद करून सहा मार्चला एक वर्ष पूर्ण होतोय, पण लोकांना न्याय मिळत नाही. दोन लाखाच्या वरती शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. मायक्रो फायनान्समध्ये ज्या महिलांना कर्ज देणार ते आम्ही गठीत करू असं एका मंत्र्यांनी स्टेटमेंट केलं तरी तो न्याय मिळत नाही. अवकाळी पावसाचं नुकसान झालं त्याचे तुम्ही जी आर काढला पण त्याचे अजून पंचनामे नाहीत. अशा असंख्य विषयावर मी निर्णय घेतला की आज मी स्वतः उपोषणाला बसणार. कुणाला मी आवाहन नाही केले, कुणाला निमंत्रण नाही दिले आणि त्याच्यामुळे मी निर्णय घेतला. काल मला कलेक्टर ऑफिसहून पत्र आलं की तुम्ही उपोषण करू नका अशी विनंती कलेक्टर साहेबांनी केली. पोलीस खात्यातून एक पत्र आलं की तुम्हाला परवानगी नाकारली आहे, पण ज्या बेसिसवर त्यांनी परवानगी नाकारली, क्लॉज नंबर फोर जो मुद्दा आहे कलेक्टरांच्या ऑर्डर्सप्रमाणे, त्याच्याप्रमाणे मी काल रात्री उत्तर पण दिलं की त्याच्यामध्ये स्पष्टपणे लिहिलं आहे की बंदित जागेवर तुम्ही कार्यक्रम घेतला तर पन्नास टक्के कपॅसिटी आणि खुल्या जागेवर सहा सहा फूटची जागा पाहिजे. आता मी ते एकटं बसलो आहे, मी कुठला मंडप नाही लावला आहे, मी कुठलं स्टेज नाही लावलं आहे, मी कुठलं माईक नाही, मी कुणाला आव्हान केलं नाही, मी राजकीय आंदोलन करत नाही, मी उपोषणाला बसलो आहे. आज मला माझ्या पंजोबांच्या पुतळ्याखाली चरणी लोकांना न्याय मिळण्यासाठी उपोषणाला बसायला आज पोलीस परवानगी नाकारते, ते पण कोणाच्या सांगण्यावरून? एवढं कसलं राग आहे? त्याच्यापेक्षा महत्त्वाचं, मोठमोठ्या मंत्र्यांचे स्वागतचे समारंभ, राजकीय पक्षाचे नरिमन पॉईंटला ट्रॅक्टर रॅल्या होत नरिमन पॉईंटला ट्रॅक्टर रॅल्या होतात, ह्याच्यावर काही कारवाई होत नाही. फक्त मी एकटा आज इथं उपोषणाला बसतोय, त्याच्यावर एवढं सुडाचं राजकारण करून शेतकऱ्यांसाठी, महाराष्ट्रासाठी मी बसतोय, कुठलं पक्ष गट तट न बघता बसतोय. आणि ह्याच्यावर त्याच्यामुळे मी काल पोलीसला पत्र दिलं, काय त्यांना केसेस करायचे ते करू देत, पण शेतक महाराष्ट्राच्या ग्राहक आणि शेतकऱ्यांच्या न्यायासाठी मी लढणार.
पण याच्या मागं कोण आहे असं वाटतं तुम्हाला?
याच्यावर काय मला आता काय बोलायचं नाही आहे. तुम्ही सगळी हुशार आहात, तुम्ही त्याच्यावर शोध करा. पण अशी परवानगी नाकारायचा काही संबंधच येत नव्हता जेव्हा मी एकटं बसलोय, माझ्या आसपास कोण बसलं पण नाही आहे. मग अशा गोष्टीला का परवानगी नाकारतात हे आता
पण असं काय वाटतं की बाबा याच्या मागं कोण असू शकतं किंवा काय पॉलिटिक्स असू शकतात?
मला त्याच्यावर काय बोलायचं नाही. मला आता महाराष्ट्राला न्याय मिळवून द्यायचा आहे या भूमिकेतच मी आज बसलो इथं.